नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Anu Rangoli या चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तीन छोट्या छोट्या झटपट काढता येतील अशा रांगोळी आणि कमी जागेत अगदी उठावदार आणि सुंदर दिसतील अशा या तिन्ही रांगोळी आहेत. आजच्या व्हिडिओ शेवटपर्यंत पहा तुम्ही. इथे बघा, मी अशी छोटीशी रांगोळी काढली आहे आणि त्यामध्ये लाल, पिवळा आणि पांढरा या तिन्ही रंगाने मी एक एक ठिपके देऊन घेतलेत आणि बोटाने त्याला प्रेस केले. तर ह्या बघा, अगदी कमी जागेमध्ये आणि खूप कमी वेळामध्ये काढता येतील अशा ह्या सुंदर रांगोळ्या आहेत. तर तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. तर ही होती पहिली रांगोळी. तर ही आहे आपली दुसरी रांगोळी. अशी डिझाईन काढून घेतली आहे आणि त्यामध्ये आपल्याला लाल रांगोळीने डॉट्स द्यायचे आहेत. त्यामध्ये आपण एक पाकळी काढूयात आणि त्यामध्ये व्हाईट रांगोळी थोडीशी भरायची आहे आणि इथे लाल ठिपके देऊन घेऊयात. तर ही होती आपली छोटीशी युनिक दुसरी रांगोळी. तर तुम्हाला आपल्या रांगोळी कशा वाटल्या हे सांगायला विसरू नका. आणि ही आहे आपली या भागातली तिसरी रांगोळी. ही खूप युनिक आहे, तुम्ही कधीही काढली नसेल ही रांगोळी तर एक वेळा तुम्ही अवश्य ही रांगोळी काढून बघा. खूप सुंदर आणि एकदम नवीन रांगोळी आहे ही. इथे मी दोन पाकळ्या काढून घेते. यामध्ये चेक्स काढायचेत आणि इथे आपण लाल पिवळा थोडासा कलर भरून घ्यायचा आहे आपल्याला. आणि त्यावरती आपल्याला असे डॉट्स देऊन घ्यायचे आहेत. मी बॉटलच्या सहाय्याने दिलेत, तुम्ही हातानेही देता येतात. तर हे बघा, अगदी झटपट काढता येतील अशा या तिन्ही रांगोळ्या होत्या. तर तुम्हाला या रांगोळ्या कशा वाटल्या हे सांगायला बिलकुल विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. तर भेटूयात अशाच रांगोळीसह आपल्या पुढील भागामध्ये.